Audio Jungle.
मी आपल्या सर्व भक्तांचे, परिवारांचे यांना सुखशांती लाभो अशी प्रार्थना करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली. खरं तर स्वतः मुख्यमंत्रीचे एक मोठे देवी भक्त आहेत आणि त्यानंतर आम्हाला एका कार्यकर्त्याला ही सेवा करण्याची संधी ही खरं तर तुमच्यामुळं मिळाली आणि देवीच्या मनात जी इच्छा असते ती ज्याच्या हातून करून घ्यायचं ते करून घेतले. खरं तर माझं याच्यात काही योगदान नाही आहे, देवीच्या मनामध्ये होतं आणि ते आशीर्वाद नक्कीच आपल्या सर्वांच्यामुळे मला लाभतायत. भविष्यात देखील आपण मंदिराच्या भले राजकारण कुणीकडे असेल, निवडणूक असतील नसतील, परंतु देवीच्या चरणी एक देवी भक्त म्हणून मी नक्कीच आपल्या सोबत राहील. सर्व पुजारी, सर्व संचालक मंडळ यांनी जो मला बोलवून मान सन्मान दिला, हा मान सन्मान मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना अर्पण करतो आणि तुमचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो अशी मी विनंती करतो.